नमस्कार विद्यार्थी मित्रो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पैसा म्हणजे काय, पैशाची निर्मिती कोण करते व पैशाचा उपयोग नेमका कोणत्या कारणासाठी केला जातो व तो पैसा Banking संस्थेकडून सामान्य जनतेपर्यंत कोणत्या पद्धतीने पोहोचतो याबद्दलची माहिती घेतलेली आहे. आता आपण या पैशाच्या उत्क्रांतीमधील एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजेच वस्तू विनिमय पद्धती किंवा जिला बार्टर सिस्टम असे म्हटले जाते, या सिस्टमबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रो, या अर्थव्यवस्थेत, या समाजव्यवस्थेत जेव्हा पैसा ही वस्तू अस्तित्वात नव्हती किंवा चलनी नोटा आणि नाणी यांची निर्मिती सुरू झालेली नव्हती, तेव्हा मानव आपल्या गरजा भागवण्यासाठी ज्या पद्धतीचा उपयोग करत होता त्या पद्धतीस वस्तू विनिमय पद्धती असे म्हटले जाते. या पद्धतीमध्ये प्रामुख्याने एक वस्तू देऊन दुसरी वस्तू घेण्याची पद्धती अवलंबली जात होती. मित्रो, नेमकी वस्तू विनिमय पद्धती म्हणजे काय हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की जेव्हा पैसा ही वस्तू अस्तित्वातच नव्हती, पैसा या वस्तूचा शोध लागलेला नव्हता, तेव्हा लोक आपले आर्थिक व्यवहार हे नेमके कसे करत होते, आपल्या आवश्यक असणाऱ्या विविध प्रकारच्या गरजा नेमके कोणत्या पद्धतीने भागवत होते, हा नेहमीच आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न असतो. मित्रो, जेव्हा हा पैसा उपलब्ध नव्हता तेव्हा वस्तू विनिमय पद्धती म्हणजेच वस्तूंच्या देवाणघेवाणीची पद्धती अवलंबली जात होती. त्यालाच बार्टर सिस्टम असे म्हटले जाते. बार्टर सिस्टममध्ये प्रामुख्याने एक वस्तू देऊन त्याच्या मोबदल्यात दुसरी वस्तू घेण्याची पद्धती ही अवलंबली जात होती. म्हणजेच एखाद्या व्यक्तीकडे असणारी वस्तू आपणास हवी असेल तर ती वस्तू मिळवण्याच्या मोबदल्यात आपल्याकडील दुसरी वस्तू त्याला दिली जात असे. ज्या वस्तू आपल्याकडे आहेत त्या वस्तू दुसऱ्याला देणे म्हणजेच वस्तू देणे किंवा वस्तूंचा विनिमय करणे. या प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने दोन व्यक्तीस जेव्हा एकमेकाकडील वस्तूंची गरज असते तेव्हा अशा प्रकारचा वस्तू विनिमय करता येणे शक्य होत असते. या संपूर्ण व्यवस्थेलाच वस्तू विनिमय पद्धती असे म्हटले जाते.
मित्रो, स्क्रीनवरती आपण या वेगवेगळ्या वस्तू पाहत आहात. आपणास या वस्तू पाहिल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी आश्चर्य वाटेल, कारण जेव्हा या अर्थव्यवस्थेत चलनी नोटा आणि नाण्यांचं अस्तित्व निर्माण झालेलं नव्हतं तेव्हा आपले पूर्वज किंवा पूर्वी हे लोक पैसा म्हणून या वस्तूंचा वापर करत होते. आहे ना आश्चर्यकारक बाब? मित्रो, खरंच या ज्या वस्तू आपण स्क्रीनवरती पाहत आहात या वस्तूंचा वापर पूर्वी लोक पैसा म्हणून करत होते. त्याला वस्तू पैसा असेही म्हटले जायचे, की ज्यामध्ये एक वस्तू देऊन दुसरी वस्तू ही खरेदी केली जायची. जसे की त्यावेळी मानवी जीवन हे प्रामुख्याने आत्तासारखे प्रगत जीवन नव्हते. त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे पाळीव प्राणी, वेगवेगळ्या प्रकारचं अन्नधान्य, त्याचबरोबर शंख शिंपले यांचा उपयोग पैशासारखा केला जात होता. थोडक्यात शंख शिंपले देऊन धान्य खरेदी करणे, गाई, म्हैस, बैल यासारखे पाळीव प्राणी देऊन अन्नधान्य व आपणास हव्या असणाऱ्या इतर वस्तू खरेदी करणे या पद्धतीचा वापर त्यावेळेला मोठ्या प्रमाणात केला जात होता. म्हणजेच एक वस्तू देणे आणि त्याच्या मोबदल्यात आपणास हवी असणारी दुसरी वस्तू घेणे ही पद्धती त्यावेळेला रूढ होती. परंतु मित्रो, या पद्धतीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या देखील होत्या. यामधील प्रामुख्याने काही महत्त्वाच्या समस्या आपण पुढे पाहणार आहोत. वस्तू विनिमय पद्धतीचे हे काही महत्त्वाचे दोन एक्झाम्पल्स आहेत. मित्रो, या स्क्रीनवरती आपण त्या ठिकाणी एक कोंबडी पाहत आहात. या कोंबडीच्या मोबदल्यात एखाद्या व्यक्तीस गहू आवश्यक असेल तर त्याचा विशिष्ट दर हा ठरवला जात असेल आणि त्यानुसार आपल्याकडील प्राणी देऊन त्याच्या मोबदल्यात धान्य खरेदी केले जायचे. त्याचबरोबर दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण घोडा आणि गाई पाहतात, तर यामध्ये एक घोडा बरोबर 3 गाई असे जर आपण समीकरण गृहीत धरले तर यामध्ये एका घोड्याच्या मोबदल्यात 3 गायी खरेदी करता येत होत्या. यामध्येच वस्तू विनिमय पद्धती ही समाविष्ट होती. यावरून आपणास वस्तू विनिमय पद्धतीत लोक आपल्याकडील वस्तू, पाळीव प्राणी, शंख शिंपले, अन्नधान्य याची देवाणघेवाण नेमके कोणत्या पद्धतीने करत होते याची माहिती यावरून आपणास लक्षात येईल. मित्रो, तरी देखील या पद्धतीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी होत्या. त्यामधील काही महत्त्वाच्या अडचणी जर आपण पाहिल्या तर आपल्यास लक्षात येईल की देवाणघेवाण करणाऱ्या दोन व्यक्तींच्या गरजा ह्या एकमेकाला जर पूरक असतील, म्हणजेच सपोज त्या ठिकाणी दोन शेतकरी आहेत, एका शेतकऱ्याने गहू उत्पादित केलेला आहे आणि दुसऱ्या शेतकऱ्यांनी तांदूळ उत्पादित केलेला आहे. तांदूळ उत्पादक शेतकऱ्याला गहू हवा असेल आणि गहू उत्पादक शेतकऱ्याला दुसऱ्याकडील तांदूळ हवा असेल तर या दोघांच्या मध्ये विनिमय होत असे. म्हणजेच एक शेतकरी आपल्याकडून गहू देऊन तांदूळ घेत होता व दुसरा शेतकरी आपल्याकडील तांदूळ देऊन गहू घेत होता. यामध्ये दोघांच्या गरजा या एकमेकाला पूरक होत्या. अशा पूरक गरजा असतील तर इथे वस्तू विनिमय हा होऊ शकत होता. मात्र या पद्धतीमध्ये सर्वच लोकांच्या गरजा या समान असतील याची शक्यता फार कमी असते. अशा परिस्थितीमध्ये हा वस्तू विनिमय होऊ शकत नव्हता. दुसरी महत्त्वाची अडचण म्हणजे एखाद्या विशिष्ट वस्तूचे दुसऱ्या वस्तूतून मूल्य ठरवण्यामधील अनेक अडचणी होत्या. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याकडे गहू आहे, मात्र त्याला तांदूळ खरेदी करायचे, ज्वारी खरेदी करायचे, त्याचबरोबर तेलबिया खरेदी करायचे, फळं खरेदी करायचे, गाई, बैल किंवा यासारखे पाळीव प्राणी खरेदी करायचे. तर एका वस्तूचे इतर अनेक वेगवेगळ्या वस्तूमध्ये मूल्य ठरवणं हे बऱ्याच वेळेला अडचणीचं होतं आणि त्यामुळे या प्रकारचे आर्थिक व्यवहार किंवा देवाणघेवाण करण्यामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. त्याचबरोबर वस्तू विनिमय पद्धतीमध्ये आपणास प्राप्त झालेल्या वस्तू या साठवणं किंवा त्याची देखभाल करणं हा देखील एक मोठा प्रश्न होता. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन होत असेल आणि तो आपलं अन्नधान्य देऊन दुसऱ्याकडून गाई, म्हैस, बैल यासारखे पाळीव प्राणी जर घेत असेल तर त्यांची साठवणूक करणे किंवा त्यांची देखभाल करण्यासाठी मोठी व्यवस्था निर्माण करणं आवश्यक होतं. मात्र सर्वच लोकांना अशी व्यवस्था करता येणे शक्य होत नव्हते आणि त्यामुळे या परिस्थितीत वस्तू विनिमय करणे ही बाब अवघड ठरत होती. त्याचबरोबर वस्तू विनिमय पद्धतीमध्ये विभाजनीयता ही अवघड बाब होती, कारण एखाद्या वस्तूचं मूल्य ठरवत असताना त्याच्या निम्म्या वस्तू खरेदी करणं किंवा निम्म्या वस्तूचा विनिमय करणं ही बाब खूप अडचणीची होती. जसे की आपण स्क्रीनवरती या ठिकाणी पाहत आहात की या पहिल्या उदाहरणामध्ये एक घोडा बरोबर दोन गायी असं जर त्या ठिकाणी विनिमयाचा दर ठरलेला असेल आणि सपोज एखाद्या व्यक्तीकडे एकच गाई असेल तर त्या ठिकाणी घोडा आणि गायी यांच्यामध्ये विनिमय हा होऊ शकत नव्हता, कारण निम्मा घोडा देऊन गायी खरेदी करणं हा व्यवहार करता येणं शक्य नव्हतं. तर अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विनिमयामध्ये अडचणी त्या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या. या सर्व अडचणीमधून एक उत्तम मार्ग, पर्याय काढण्यासाठी मानवाने पैसा या वस्तूचा शोध लावला आणि मग त्यानंतर आज आपण जे पाहत आहोत त्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या चलनी नोटा, वेगवेगळ्या प्रकारची नाणी यांचा शोध मानवाने लावला आणि आज आपण खूप मोठ्या प्रमाणात त्याचा वापर देखील करत आहोत. तर वस्तूच्या उत्क्रांतीमध्ये, या संपूर्ण पैशाच्या उत्क्रांतीमध्ये वस्तू विनिमय पद्धती ही एक मूलभूत पद्धती होती की ज्यामधून पैशाची उत्क्रांती झालेली आपल्याला दिसून येते. तर आज आपण वस्तू विनिमय पद्धती म्हणजे काय, वस्तू विनिमय पद्धतीमध्ये नेमक्या कोणत्या टेक्निकचा वापर केला जात होता, कोणत्या वस्तू या पैसा म्हणून दिल्या घेतल्या जात होत्या आणि त्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या अडचणी होत्या याची माहिती आज आपण घेतलेली आहे. धन्यवाद.